अहमदनगर येथील महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार जाहीर झाले असून मतदारसंघामध्ये चांगला प्रचार रंगात आला आहे. दोन्ही उमेदवारांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रचार सुरू केलाय, तर महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांनी बैठकांचा धडाका लावलाय. दोन्ही उमेदवारांचे समर्थक देखील आक्रमक झाले असून विरोधी उमेदवाराविषयी बोलताना त्यांचे तोल ढासळत आहेत. मतदारसंघामधील अशाच दोन उमेदवार समर्थकांची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत असून या क्लिपमध्ये महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या समर्थनार्थ बोलणाऱ्या व्यक्तीला तसेच खासदार सुजय विखे पाटील यांना धमकी दिलेली ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत असून महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सुजय विखे पाटील आणि संबंधित कार्यकर्त्याला संरक्षण देण्याची मागणी केली आहे आणि धमकी देणाऱ्या व्यक्तीला अटक करण्याची मागणी केली आहे.
महायुतीच्या सगळेच त्या ठिकाणी नेते आणि सर्व कार्यकर्ते, जिल्हा अधिकारी, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, त्यांना आम्ही त्याचं निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये आम्ही त्यांना एकच मागणी केली का जी काय आता कालची घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना घडली. लोकशाही हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला ज्याचा त्याच्या पक्षाची भूमिका मानणं, ज्याच्या त्या पक्षाचं काम सांगणं तो त्याचा अधिकार आहे. परंतु तर जर कदाचित अशा पद्धतीने जर होत असेल तर पहिली आमची मागणी आहे का खासदार सुजय विखे पाटलाला संरक्षण दिलं पाहिजे आणि झेड दर्जाचं संरक्षण दिलं पाहिजे आणि ज्या गणेश नावाच्या कळसगावच्या व्यक्तीला धमकी दिली त्यालाही सुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे. आणि जे आता उमेदवाराच्या पाठीमागे कार्यकर्ते फिरतात हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते फिरतात, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला आणि SP साहेबाला एकच विनंती केली, प्रत्यक्ष आता त्याच्यावर तर कारवाई झाली पाहिजे, त्यालाही अटक झाली पाहिजे, म्हणून त्याचबरोबर त्यांना जी काही बरोबर असणारे कोण त्यांच्या पाठराखी येतं, कोण त्यांना सपोर्ट करतोय, कोण त्यांना मदत करतोय, त्यांना चौकशी करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं केलं पाहिजे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.